एकदम आपल्याला बॉटम रेंजमध्ये मिळणार आहेत. 600ची किमतीची साडी फक्त आणि फक्त 300 रुपयामध्ये. त्याच्यामध्ये कमीत कमी 4 कलर येणार आहे. पॅटर्न बघा, फॅब्रिक फ्लोअरची प्रिंट येणार आहे पूर्ण, सरोजकीची पूर्ण बॉर्डर येणार आहे.
हा कॉन्सेप्ट बघू शकता तुम्ही, 900ची किमतीची साडी आहे, ते की फक्त आणि फक्त आपल्याला मिळणार आहे 450 मध्ये.
मार्केट व्हॅल्यू आहे ओरिजिनल पॅटर्नची साडी कमीत कमी 5-6 हजारची किमतीची साडी, पण आता आपल्याला मिळणार आहे फक्त आणि फक्त 5000ची किमतीची साडी 2500ला.
पैठणीमध्ये एकदम नवीन कॉन्सेप्ट, 4000ची किमतीची साडी आहे.
बनारसी सिल्क सालूमध्ये रेग्युलर अपेक्षा थोडा वेगळा लाईट कलर्समध्ये नवीन कॉन्सेप्ट आलेले आहेत.
Dwarkadas Shamkumar Mumbai ग्रुपमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी एक्सप्लोअर करणार आहे आपल्याला Kalyan ब्रांचमध्ये भरपूर लग्नसराईसाठी एकदम नवीन आणि अपडेट डिझाईन्स आलेली आहे. तर आधी तुम्हाला क्लिअर करतो लोकेशनचा. तर तुम्ही स्टेशनला आले तर वेस्टला जुना Zunzarrao Arcade, Chhatrapati Shivaji Maharaj चौकचे जस्ट अपोजिट साईडला Dwarkadas Shamkumar एकदम होलसेल साडी डेपो आहे. तिथे तुम्ही किरकोळ खरेदी सुद्धा करू शकता आणि बल्क क्वांटिटीमध्ये सुद्धा तुम्ही साड्या परचेस करू शकता, तेही होलसेल प्राइसमध्ये. ग्राउंड फ्लोअरचा हब असणार आहे, तिथे आपल्याला ड्रेस, सुटिंग, सेटिंग कोण कॉन्सेप्ट मिळणार आहे, ते पण होलसेल प्राइसमध्ये. प्राइस सुरुवात होणार आहे फक्त आणि फक्त 250 पासून. त्यामध्ये आपल्याला ड्रेस पण मिळणार आहे, कुर्ती, टॉप, लेगीज, सुटिंग सेटिंग मध्ये पूर्ण कॉन्सेप्ट असणार आहे. भरपूर मोठा हब असणार आहे, कमीत कमी 3 फ्लोअरचा हब असणार आहे. तर फर्स्ट फ्लोअर मध्ये आपल्याला मिळणार आहे सगळं प्रीमियम साड्याची क्वालिटी.
ग्राउंड फ्लोअरच्या हबमध्ये मिळणार आहे आपल्याला पूर्ण प्रीमियम क्वालिटी. त्यामध्ये आपल्याला बनारसी सिल्क सालू, पैठणीमध्ये कमीत कमी 20 ते 25 प्रकार, त्यामध्ये फॅन्सी साड्या, ब्रायडल लेहंगा सुद्धा आणि नवरीसाठी लागणारे सर्व काही व्हेरायटी आपल्याला one of the destination ground फ्लोअरच्या हबमध्ये मिळणार आहे. आणि देण्याघेण्याच्या साड्या सुद्धा एकदम आपल्याला बॉटम रेंजमध्ये मिळणार आहे. तर भरपूर नवीन कॉन्सेप्ट आलेला आहे. कॉन्सेप्ट आता तुम्ही बघू शकता. सॉफ्ट सिल्कची साडी विथ सरोजकीमध्ये, विथ पल्लू लटकनमध्ये एकदम हेवी पीस येणार आहे आणि कमीत कमी 5 ते 6 कलरची मॅचिंग येणार आहे. हा कॉन्सेप्ट बघू शकता तुम्ही, पूर्ण पल्लूचा कॉन्ट्रास्ट कॉन्सेप्ट आणि सेल्फ बॉर्डरमध्ये येणार आहे आणि विथ प्रीमियम पॅकेजिंगमध्ये आपल्याला हे पीस मिळणार आहे. सिफॉनमध्ये साड्या एकदम आपल्याला बॉटम रेंजमध्ये मिळणार आहेत. 600ची किमतीची साडी फक्त आणि फक्त 300 रुपयामध्ये. कॉन्सेप्ट बघा आणि विथ पायपिंग लेसमध्ये पूर्ण जॉर्जेट फॅब्रिकमध्ये विथ पोस्टर पीस, स्टोन बॉर्डरमध्ये सरोजकी साडी, रनिंग ब्लाऊज येणार आहे आणि बल्क क्वांटिटी पीस याच्यामध्ये मिळेल आपल्याला. कॉन्सेप्ट बघा, एकदम युनिक कॉन्सेप्ट आहे आणि कलर्स मॅचिंग बघू शकता. याच्यामध्ये कमीत कमी 4 कलर येणार आहे. पॅटर्न बघा, फॅब्रिक फ्लोअरची प्रिंट येणार आहे पूर्ण, सरोजकीची पूर्ण बॉर्डर येणार आहे आणि काठपदर सिल्कमध्ये हा कॉन्सेप्ट बघू शकता तुम्ही. 900ची किमतीची साडी आहे, ते की फक्त आणि फक्त आपल्याला मिळणार आहे 450मध्ये. डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या ब्रांचचा पूर्ण ॲड्रेस दिलेला आहे, त्यामध्ये तुम्ही सिंगल साडीसुद्धा परचेस करू शकता, ते सुद्धा आपल्याला होलसेल प्राईसमध्ये मिळणार आहे. तर काय साड्यावर देण्याघेण्या साड्यावर आपल्याला सेल्समॅन कोण गाईड करणार, त्यावर आपल्याला बाय वन गेट वनचा ऑफरसुद्धा मिळणार आहेत. आता हे कॉन्सेप्ट तुम्ही बघू शकता, नली सिल्क साडी की 700ची किमतीची साडी फक्त आणि फक्त 350मध्ये. त्याच्यामध्ये कलर्स बघू शकता. सिल्क साड्यामध्ये पण भरपूर नवीन कॉन्सेप्ट आलेला आहे. आता तो ऑफर आपण रेग्युलरली लग्नसराईसाठी ऑफर आहे, तो ऑफर जर चालूच आहे. त्यानंतर पण त्यामध्ये भरपूर नवीन व्हरायटी ॲड केलेली आहे. त्या व्हरायटीमध्ये आता हा नवीन कॉन्सेप्ट बघू शकता.
Irkal Paithani silk sari market value आहे. ओरिजिनल पैठणीची साडी कमीत कमी 5-6 हजारची किमतीची साडी, पण आता आपल्याला मिळणार आहे फक्त आणि फक्त 5000ची किमतीची साडी 2500ला. कलर्स बघा, सर्व युनिक कलर्स आहे, रनिंग ब्लाऊज आहे आणि कॉन्ट्रास्ट कॉन्सेप्टमध्ये पूर्ण बॉर्डर आहे. साडीचा स्क्रीनशॉट घ्या आणि ब्रांचमध्ये व्हिजिट करा. हा सर्व लिमिटेड स्टॉक असणार आहे. ह्या व्हरायटी दाखवतो, याच्यामध्ये 200-200 पीस अवेलेबल आहेत. तर लवकरात लवकर आपल्या ब्रांचमध्ये व्हिजिट करा आणि जे तुमच्यासाठी हा इन्फॉर्मेटिव्ह नसेल तर तुमच्या फॅमिली मेंबरला पाठवा, कारण ह्या साड्या आहे ना एकदम आपल्याला फायदेमध्ये आणि एकदम बजेटमध्ये मिळणार आहेत. आता हा नवीन कॉन्सेप्ट बघू शकता, पैठणीमध्ये पूर्ण हँडवर्क कातावर्कचं पूर्ण काम येणार आहे. पल्लूसुद्धा हेवी येणार आहे पूर्ण. हे बघा, पाटली पल्लूमध्ये पूर्ण साईड आहे तिला. एकदम नवीन कॉन्सेप्ट आहे आणि रेग्युलर अपेक्षा थोडं वेगळे युनिक कॉन्सेप्ट आहे. त्याच्यामध्ये पूर्ण सरोजकीचं काम आहे आणि डिझाईन्स बघू शकता आणि एकदम बजेटमध्ये हे साड्या आपल्याला मिळणार आहेत. 20,000 22,000ची साड्या आपल्याला 7, 8, 6, 12 या रेंजमध्ये मिळणार आहेत. आता हा कॉन्सेप्ट बघू शकता, पूर्ण हेवी कॉन्सेप्ट आहे आणि कलरची मॅचिंगसुद्धा भरपूर आहे. पैठणीमध्ये लोटस बॉर्डरमध्ये नवीन कॉन्सेप्ट, ओरिजिनल पैठणीचा कॉन्सेप्ट आहे. डिझाईन्स बघा, भरपूर यामध्ये डिझाईन्स आहे, कलरसुद्धा भरपूर येणार आहेत. एकदम युनिक कॉन्सेप्ट येणार आहे पूर्ण जरी कॉन्सेप्टमध्ये आणि कमीत कमी 5 ते 6 कलर असा ऑप्शन येणार आहे. हे नवीन कॉन्सेप्ट बघू शकता, याच्यामध्ये सुद्धा कलर येतील. प्रत्येक बुट्टीमध्ये 2-3 प्रकारची बुट्टी मिळतील याच्यात आणि प्रत्येकमध्ये 5-5 6-6 कलर ऑप्शन आहे. याच्यामध्ये परत कलरचा रिस्टॉक आलेला आहे. हा मुनिया पल्लूमध्ये पूर्ण कॉन्सेप्ट येणार आहे आणि हेवी लोटस बॉर्डरमध्ये कॉन्सेप्ट बघू शकता. पैठणीमध्ये एकदम नवीन कॉन्सेप्ट, 4000ची किमतीची साडी आहे, ते की Dwarkadas Shamkumar Kalyan च्या ब्रांचमध्ये लिमिटेड स्टॉक आहे. फक्त 2000मध्ये हा कॉन्सेप्ट आपल्याला मिळणार आहे. याच्यामध्ये कलर्स तुम्ही बघू शकता, भरपूर कलर आहेत आणि एकदम नवीन कॉन्सेप्ट आहे हा. तर पैठणीमध्ये कमीत कमी 20 ते 25 प्रकार आपल्याला मिळणार आहेत. त्याचबरोबर कॅटलॉगच्या साड्या आणि कमी रेंजच्या साड्या ते सुद्धा आपल्याला फर्स्ट फ्लोअरला पण मिळणार आहे. तर ग्राउंड फ्लोअरच्या हबमध्ये पण आपल्याला मिळणार आहेत कमी रेंजचा कॉन्सेप्ट. आता हा नवीन कॉन्सेप्ट बघू शकता, सालूमध्ये बनारसी सिल्क सालूमध्ये रेग्युलर अपेक्षा थोडा वेगळा लाईट कलर्समध्ये नवीन कॉन्सेप्ट आलेले आहेत. हे लाईटमध्ये बघू शकता, हे पूर्ण एकदम युनिक आणि नवीन कॉन्सेप्ट आहे. असे नवीन नवीन भरपूर व्हेरायटी आता ॲड केलेली आहे आणखीन ह्या ऑफरमध्ये. तर आता हा कॉन्सेप्ट बघा तुम्ही, ह्याच्यामध्ये पूर्ण लाईट कलर्स येणार आहे आणि ऑल ओव्हर जाल वर्क येणार आहे. फुल जाल वर्कमध्ये कॉन्ट्रास्ट बॉर्डरमध्ये हा कॉन्सेप्ट आहे.
कलर्स बघू शकता, सर्व युनिक आणि फ्रेश कलर आहे. तर या Dwarkadas Shamkumar ऑफिशियल चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दररोज नवीन नवीन अपडेट देत राहतो. तर तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला फॉलो करून ठेवा किंवा सबस्क्राईब करून ठेवा यूट्यूब चॅनलला आपले, आणि इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करून ठेवा, ताकी असंच नवीन नवीन अपडेट आपल्याला मिळेल. तर हे फेब्रुवारीसाठी सगळं कस्टमरसाठी एकदम अपडेट आहे की फेब्रुवारी मंथला जे काय कस्टमर या व्हिडिओच्या माध्यमातून बघून येतात ना, त्यांना सर्व साड्या या प्रकारच्या साड्या मिळणार आहेत. कारण प्रत्येक नवीन मंथमध्ये आम्ही तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ याच्या चॅनलच्या माध्यमातून येतात. तर आताचा जो हा कॉन्सेप्ट आहे हा सर्व नवीन कॉन्सेप्ट आहे. त्याच्यामध्ये बॉर्डर बघू शकता तुम्ही, एकदम हेवी बॉर्डर्स आहे याची. कॉन्सेप्ट बघा, एकदम युनिक कॉन्सेप्ट आहे बनारसी सिल्कमध्ये. पल्लूसुद्धा बघू शकता, पूर्ण ऑल ओव्हर बारीक जरीचं काम येणार आहे. आणि याच्यामध्ये कमीत कमी 5 ते 6 कलर येणार आहे. आणि आता परत तुम्हाला सर्व कस्टमरसाठी महाशिवरात्रीसाठी एक धमाका असणार आहे. तर तुम्ही या व्हिडिओ बघून येत असाल याचा स्क्रीनशॉट घ्या. आता ही कलांजली पैठणी सिल्क साडी विथ आरीवर्क ब्लाऊज, हे आता आम्ही 1400 1500 या रेटला सेल आउट केलेली आहे. पण आता ऑफरमध्ये हा लिमिटेड स्टॉक असणार आहेत, म्हणजे सर्व कस्टमरची रिक्वायरमेंट असेल, काही कस्टमरला म्हणजे हे साड्या भेटले नाहीत तर कलांजली पैठणी आता Kalyanच्या ब्रांचमध्ये रिस्टॉक आलेला आहे. एक साडी मी ओपन करून बघू शकता तुम्ही, शिवशाही पूर्ण बॉर्डर येणार आहे आणि कलांजलीची प्लेन बॉर्डरमध्ये हा नवीन कॉन्सेप्ट आहे एकदम. ह्याच्या वर्कमध्ये पूर्ण ब्लाऊज येणार आहे आणि हे 1700 किमतीची साडी आहे, ते की आता फक्त आणि फक्त आपल्याला महाशिवरात्रीसाठी स्पेशल ऑफर असणार आहे. फक्त 850 आपल्याला सिंगल पीस मिळणार आहेत. कलर्स बघून घ्या, परत रिस्टॉक आलेले आहे, सर्व नवीन कलर्स आहे आणि ऑल ओव्हर बुट्टी आहे आणि सेल्फ बॉर्डरमध्ये कलांजली पैठणी. या साड्याचे स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या ब्रांचमध्ये व्हिजिट करा. ब्रांचचा पूर्ण ॲड्रेस खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे आणि जास्त इन्क्वायरीसाठी स्क्रीनवर नंबरसुद्धा आहेत, त्यावर पण तुम्ही कॉल करू शकता. हे साड्या आपल्याला ऑनलाईन नाही मिळणार, ब्रांचमध्ये व्हिजिट करून ह्या ऑफरचा फायदा घ्यावा लागेल आपल्याला. बनारसी सिल्क चालू एकदम नवीन कॉन्सेप्ट आहे. 2700ची किमतीची साडी आहे, ते की फक्त आपल्याला 1350मध्ये मिळणार आहेत. 1350मध्ये ऑल ओव्हर बुट्टीमध्ये बनारसी सिल्क चालू. ते मिनिमम रेंज असतात 2200 2000, हे आता आपल्याला मिळणार आहे फक्त 1350मध्ये. कॉन्सेप्ट बघू शकता, पूर्ण जरीचा काम आहे आणि 5 ते 6 कलरचा ऑप्शन आहे. पल्लू लटकनमध्ये पूर्ण हेवी पीस येणार आहे आणि हे प्रीमियम बॉक्समध्ये आपल्याला साड्या मिळणार आहे. नेक्स्ट कॉन्सेप्ट तुम्ही बघू शकता, 2000 किमतीची heavy Dolo silk sari. Minimum rate असते 1300 1500 1800. ह्याच्यामध्ये कॉपी पण येते, ते की आपल्याला 500 600ला पण मिळतात. पण जर ओरिजिनल डोलो सिल्कमध्ये ओरिजिनल जरीचा पीस घ्यायला गेले तर मिनिमम 1800 1900 रुपये रेंज असतात. आणि आम्ही सुद्धा 1890मध्ये सेल आउट केलेली साडी आता लग्नसराई स्पेशल ऑफरमध्ये आपल्याला 2000ची किमतीची साडी फक्त आणि फक्त 1000 रुपयाला मिळणार आहे. आणि याच्यामध्ये डिझाईन्स वेगळे वेगळे भरपूर मिळतील आपल्याला आणि कलर्स पण भरपूर आहे. या फक्त सॅम्पल्समुळे काय सॅम्पल्स दाखवतोय, कारण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पूर्ण व्हेरायटी एक्सप्लोअर नाही करता येत. भरपूर मोठा हब आहे आणि ब्रांचमध्ये व्हिजिट केल्यानंतर सर्व काही व्हेरायटी आपल्याला मिळणार आहेत. आता ह्याच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये डिझाईन्स मी दाखवतो, या डिझाईन्समध्ये आपल्याला कलर मिळेल. आणि जरा हा स्टॉक हे फेब्रुवारी मंथमध्ये म्हणजे स्टॉक सॉर्ट आउट झाला असेल तरीसुद्धा आपल्याला रिपीट मागून मिळेल, कारण दररोजच्या आपल्या इथे 10-10 पार्सल नवीन येतात. Kalyanमध्ये आपलं सर्वात मोठी ब्रांच आहे आणि एकदम प्रीमियम लोकेशनमध्ये लोकेटेड आहे. तर त्यासाठी तुम्ही जर म्हणजे ह्या आपल्या ठाणे साईडवरून कुठेच म्हणजे तुम्हाला आता बाहेर जाण्याची गरज नाही आहे, कारण आपल्या Kalyanच्या ब्रांचमध्ये भरपूर नवीन स्टॉक आलेला आहे. आणि बाकीसुद्धा आपल्या मुंबईमध्ये Dwarkadas Shamkumarचे कमीत कमी 10 आउटलेट आहे, तिथे तुम्ही सिंगल साड्यासुद्धा परचेस करू शकता. आणि नवरीसाठी एकदम स्पेशल आम्ही म्हणजे त्यांच्यासाठी नवीन नवीन व्हेरायटी म्हणजे अपडेट करत असतो. तर ह्या आता जे व्हेरायटी आहेत हे सर्व युनिक व्हेरायटी आहे. हा सॉफ्ट सिल्कमध्ये व्हेरायटी आहे, पूर्ण कॉन्सेप्ट नवीन. आणि कथान वर्कमध्ये बनारसी सिल्क चालू, जे की एकदम कमी रेटमध्ये मिळणार आहेत आपल्याला. हे कथान वर्कची रेंजची साड्या असतात मिनिमम 18,000, 19,000, 20,000ची साड्या, जे की आता आपल्याला ब्लाऊजसुद्धा बघू शकता आणि पल्लूसुद्धा कॉन्सेप्ट बघू शकता, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टीमध्ये आणि कथानची बॉर्डरमध्ये. हा पीस बघा, हेवी पूर्ण पीस येणार आहे, पूर्ण पल्लूचा कॉन्सेप्ट. आणि कलर्स बघा तुम्ही, याच्यामध्ये सर्व प्रीमियम कलर्स आहे, सर्व कलर ऑर्डरप्रमाणे बनवून घेतलेले आहेत. हे बघा कलर, हे सर्व बनवून घेतलेले कलर आहेत. नारायणपेठ पैठणी सिल्क साडी परत रीस्टॉक आलेला आहे. 2600, 2700, 2800, 3000 या रेटमध्ये आपल्याला मिळणार आहे नारायणपेठ सिल्क साडी. ओरिजिनल पैठणी जे की आम्ही 5560ने सेल आउट केलेली, आता मिळणार आहे फक्त आणि फक्त आपल्याला 2650मध्ये. रेट लोगोसह तुम्ही बघू शकता आणि कलर्स बघू शकता, सर्व नवीन कलर्स रीस्टॉक केलेले आहे. कलांजली पैठणी सिल्क साडी, पण कांजीवरम बॉर्डरमध्ये पैठणीचा नवीन कॉन्सेप्ट. आता कलांजली बघतो, शिवशाही बघतो, नारायणपेठ बघतो, त्याचबरोबर पैठणीमध्ये कांजीवरमची बॉर्डर, ह्याच्यामध्ये बुट्टी चेंज येणार, कमीत कमी 4-5 बॉर्डर आहे. पण आता हे मुनिया टाईपमध्ये आतमध्ये बुट्टी येणार आणि कांजीवरमची पूर्ण मोठी ब्रॉड बॉर्डर येणार. आणि पल्लू आहे ना तो याच्या पूर्ण पैठणीमध्ये पल्लू येणार आहे. हा कमीत कमी आता जानेवारीमध्ये 3 ते 4 हजार पीस सेल आउट केलेली साडी आहे, ते की आम्ही रीस्टॉक परत केलेला आहे. एकदम सुंदर याचा फॅब्रिक आहे आणि अंगावर एकदम व्यवस्थित बसणारी साडी आहे, फुगणार नाही. आणि याच्यामध्ये तुम्हाला एकदम म्हणजे घेतल्यानंतर शायनिंग देणारी साडी आहे. तर हे आम्ही रीस्टॉक परत केलेला आहे. तर ह्या साड्या तुम्हाला जर परचेज करायची असेल तर Kalyan ब्रांचमध्ये व्हिजिट करा. हा परत रीस्टॉक आलेला आहे मालचा. त्यानंतर नली सिल्कमध्ये आपल्याला प्युअरचे कॉन्सेप्ट मिळणार आहे. आता हे टेक्चर्स आणि फॅब्रिक बघू शकता, एकदम सॉफ्ट फॅब्रिक. तर जे आपल्याला भारीतले आणि प्रीमियम साड्या घ्यायच्या असेल ना तर Kalyan ब्रांचमध्ये व्हिजिट करा, कारण याचा आमचा म्हणजे भरपूर मोठा हब आहे, कमीत कमी 1500 स्क्वेअर फूटचा हब आहे. फक्त तिथे प्रीमियम साड्या म्हणजे नवरीसाठी स्पेशल साड्या इथे सर्व प्रकारची साड्या मिळणार आहेत. आता हे कॉन्सेप्ट तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये कलर्स बघू शकता, भरपूर कलर आहे, एकदम नवीन कॉन्सेप्ट आहे. म्हणजे इथे व्हिजिट केल्यानंतर ना सेल्समॅन तुम्हाला पूर्ण गाईड करणार आणि सर्व काही नवीन व्हेरायटी आहे ना ते तुम्हाला एक्सप्लोअर करणार. इथे तुम्ही व्हिजिट केल्यानंतर एक साडीसुद्धा परचेस करू शकता, तेही होलसेल भावात.
कारण आमचे पूर्ण एकदम रिजनेबल रेट असतात आणि आपल्या ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये 80 ते 90 ब्रांच आहेत आणि स्वतःचे मिल प्रोडक्शन असल्यामुळे आपल्याला सर्व काही म्हणजे होलसेल प्राईसमध्ये प्रोव्हाइड होणार आहेत आणि सर्व साड्याचे गॅरंटेड. आता हे तुम्ही बघू शकता, ओरिजिनल जरीमध्ये पैठणीमध्ये भरपूर कॉन्सेप्ट आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला पैठणीमध्ये 850 पासून 20 ते 25 हजारची पूर्ण रेंज मिळणार आहेत. इथे ब्रांचमध्ये व्हिजिट केल्यानंतर सेल्समॅन पूर्ण गाईड करणार आहे. पैठणीच्या पूर्ण सॉफ्ट वेगळं आपल्याला पर्सनल डिपार्टमेंट असणार आहेत आणि धर्मावरम साड्या आणि टिसू सिल्कच्या साड्याचा सुद्धा भरपूर नवीन कॉन्सेप्ट आहे. आता हे बघा, हे ओरिजिनलमध्ये टिसू सिल्क साड्या, याच्यामध्ये मार्केट व्हॅल्यू 20, 22, 25, 50 हजारचे सेल आउट झालेल्या साड्या फक्त 17, 10,000, 12,000, 15,000, 18,000 या रेंजमध्ये आपल्याला पूर्ण प्रीमियम सिल्क साड्या मिळणार आहेत. हा कॉन्सेप्ट बघू शकता, एकदम युनिक कॉन्सेप्ट. पल्लूचा कॉन्सेप्ट सुद्धा तुम्ही बघू शकता आणि कलर्स पण भरपूर आहे आणि फॅन्सी साड्यामध्ये पण भरपूर कॉन्सेप्ट आहे. आता सॅम्पल्समध्ये तुम्ही बघू शकता, आरीवर्कची पैठणी, बनारसी सिल्कची पैठणी, जयपूर, बेंगलोर, बनारस, नेटेड, फॅन्सी, जालवर्क, कटवर्क आणि हे टाईपचे फॅन्सी साड्याच्या नवीन कॉन्सेप्ट. याच्यामध्ये आपल्याला ब्लाऊजसुद्धा आहे ना, तो सुद्धा वर्क केलेला येणार आहे, कारण हे आपल्याला मार्केटमध्ये बघायला नाही मिळणार. कारण हे जे साड्या असतात ना, हे आम्ही ऑर्डरप्रमाणे बनवून घेतो. म्हणजे हा तुम्ही साड्या जर मार्केटमध्ये बघायला गेलो ना, तर प्लेन साड्याची रेंज असते 3, 3.5, 4 हजार. तर तेच भावात आपल्याला आरीवर्क केलेला ब्लाऊजसुद्धा बघायला मिळणार आहे. याच्यामध्ये कलर्स भरपूर आहे, स्क्रीनवर नंबर आहे, ब्रांचमध्ये व्हिजिट करा आणि ऑफरचा फायदा घ्या.